नमस्कार मंडळी, मी सानवी शिरवडकर. सध्या आमच्याकडे पाऊस जोरात पडत असल्यामुळे रानभाजी आमच्याकडे मस्त रुजून इली. सगळे व्हाळ जोरात व्हावाक लागलेले होत आणि सगळीकडे मस्त हिरवागार झालेला. आता आपण या व्हाळेतना मार्ग काढत जाऊया. कशाक माहिती आ? फोडशीची भाजी आणू.
हळूहळू पाय घट्ट लावा. पाय घट्ट लाव.
पाणी सारखे व्हावत असल्यामुळे कातळ बुळबुळीत झालेलो हा, म्हणान पाय घट लावचो लागता.
सानू चल ये.
बघ काय
काय गो
खोका.
दाखव असं असं गोल दाखव ना. तुझं लक्ष भारी आहे.
सानू
थोडो वेळ थांबलेलो पाऊस परत जोर करूक लागलो. फोडशीची भाजी कातळावर ठराविक ठिकाणीच रुजान येता. फोडशीची भाजी खंय रुजान येता त्या आमच्या पावसकर आईक बरोबर माहिती होता, म्हणान ती आमका थंयसर भाजी काढूक घेऊन इली.
काढा तुम्हीच.
पावसान जोर केल्यान म्हणान मी पावसकर आईक छत्री धरलय आणि ती भाजी काढत होती. ही फोडशीची भाजी साधारण कांद्याच्या पातीसारखी दिसता.
जरा पुढे चल.
ही फोडशीची भाजी आपण मुळासकट व्यवस्थित उपटून काढायची. ही भाजी काढताना पण आपण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून आपली काळजी घेऊनच ही भाजी काढायची. या परिसरात बरेच ठिकाणी फोडशीची भाजी रुजली होती. हय जवळच ना माझी मैत्रीण कशिश त्याची शेती असा. कशिशचे मम्मी पप्पा हय नांगरणीचा काम करतत आणि कशिश त्यांच्यासाठी चाय घेऊन इला, म्हणान मी त्याका आता हाक मारतय हा.
हो कसं घ्या.
ती आपण अशीच घेऊया आणि ते धुवूया.
मी नसर ना काढू.
घेऊया.
कशिश बघ कसं घ्या. ये.
माका पावसात भिजाचा होता म्हणान मी कारण काढून फोडशीची भाजी काढूक लागलय.
काढ मुळासून, मुळासून का मुळात ना काढ, मूळ मुळ मुळात धरायची. हा अशी हा.
बघा, गावात राहून माका काय काय मजा भेटता आणि काय काय शिकाक भेटता.
मुळ मुळ मुळात धर. ताकद नाही हा.
या फोडशीच्या भाजीमुळे गॅस होत नाय, पोट चांगला साफ होता आणि ह्याचे खूप खूप चांगले
बस बस ओ बस झाली.
चल
गुणधर्म होत.
दाखव दाखव.
शेवटी फोडशीची भाजी काढून आम्ही कशिशच्या मळ्यात इलो.
त्याच्या काय
शूटिंग
मी कशिशला
ही सीतेचे के सीतेचे के कर कर.
मी कशिशला भेटाक गेलोय खरा, पण कशिश
शूटिंग करतोय.
काढू जाता तू करू जा
जाऊन खोपीत बसलेला. मम्मी माका शेती करूक जा म्हणून सांग होती, पण माका हय थंडीन कुडकुडी भरलेली.
जा.
आपल्याक अन्न मेळाक होया म्हणून शेतकरी पावसात उन्हात किती कष्ट करतत ना. खरोखर त्यांका निसर्गाची आणि देवाची कायम साथ लाभाक होई. त्या फोडशीच्या मुळांका असलेली माती आम्ही आता व्हाळात चांगली धुवून घेतो आणि घराक जातो.
हळू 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 धावत जाऊ नको.
डोका भिजता नये म्हणून मी घातलेली पिशयेची टोपी तुमका कशी वाटली ती माका कमेंटमध्ये नक्की सांगा हा. वाहत्या पाण्यात भाजी धुतल्यामुळे भाजयेची सगळी माती मस्त धुवान गेली.
घट धर.
भाजये काढताना भाजयेबरोबर काही रान पण येता, ता पहिला आपण बाजूक काढून घेऊया. या भाजयेच्या मध्ये एक सुईसारखी लांब पात असता, ती आपण काढून टाकायची. आता ही भाजी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया आणि त्यातला पाणी गळत ठेवूया. आता ही स्वच्छ धुतलेली भाजी आपण कापून घेऊया आणि पुढच्या तयारीक लागूया.
आता ही भाजयेक लागणारी चणा डाळ आपण तीन तास भिजत घातलेली होती. भाजीसाठी आपण तीन मोठे कांदे कापून घेऊया आणि दोन मिरचे पण घेऊया. आता आपण तापलेल्या कढईत लाकडी घाण्यावरचा तेली ऑइल प्रोडक्ट्सचा तेल घालून घेऊया. आता ह्याच्यात मिरचीची फोडणी देऊया आणि कांदो गुलाबी होईसर त्याका परतवून घेऊया. कांदो मस्त गुलाबी झालेलो हा. आता आपण त्याच्यात अर्धो चमचो हळद टाकूया. आता आपण मगाशी भिजत घातलेली चणा डाळ घालून घेऊया आणि भाजीच्या अंदाजान पाऊण चमचो मीठ टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यात पाऊण पेलो पाणी घालूया आणि डाळ सात आठ मिनिटा मंद आचेवर शिजवत ठेवूया. आता बघा, डाळ एकदम मस्त शिजली आहे. मगे आपण ह्याच्यात बारीक कापलेली फोडशीची भाजी घालूया आणि छान परतवून घेऊया. आता ही भाजी आपण चार पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. आता आपण या भाजीत खोबरा टाकून थोडा वेळ परतून घेऊया. मग झाली आपली फोडशीची भाजी तयार. माका माहिती आहे ह्यो फोडशेचे भाजीचो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Malvani family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.